तहसील कर्मचाऱ्यावर निलंबनाची मागणी, श्रोतापन दाभाडे यांचे निवेदन. संग्रामपूर येथील तहसील कार्यालयातील महसूल विभागातील कनिष्ठ लिपिकाने उद्धटपणाची वागणूक दिल्याचा आरोप करीत संबंधित कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सेवानिवृत्त नायब तहसीलदार प्रल्हाद मरी दाभाडे यांचे सुपुत्र श्रोतापन दाभाडे यांनी केली आहे. त्यांनी याबाबतचे निवेदन आयुक्त अमरावती व तहसीलदार संग्रामपूर यांच्यामार्फत सादर केले आहे.
दिसत नाही म्हणून.
प्रकरणाचा तपशील ऐका. दाभाडे यांनी निवेदनात म्हटले आहे की, एका व्यक्तीने सातबारा उतार्यावर नाव दुरुस्तीबाबत अर्ज केला होता.
मी काय म्हणाले,
सर्व आवश्यक कागदपत्रे आणि ऑनलाईन सातबारा दाखले सादर करूनही संबंधित तलाठ्याने त्यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. यावर विचारणा केली असता तहसील कार्यालयातील कनिष्ठ लिपिक गोरे यांनी उर्मट व उद्धट वागणूक देऊन धमकी दिली.
काय बोलले?
दाभाडे यांच्या म्हणण्यानुसार लिपिकाने त्यांना तुला या प्रकरणात विचारायचा अधिकार नाही, तुझ्यावर 353 कलमानुसार गुन्हा दाखल करीन, अशी धमकी दिली.
तुम्ही मला उत्तर काय देऊन राहिले की तुम्ही त्या गावंडेला बोलवा. तुम्ही मला उत्तर काय दिलं? ते गावंडेला बोलवा. तुम्ही ना मला काय म्हटलं, गावंडेला बोलवा.
याशिवाय तू राजकारणी लोकांचा दबाव आणतोस, पण यामुळे माझे काही वाकडे होणार नाही, असेही लिपिकाने म्हटले.
केस पाहिजे इथं. पत्राचा विषय नाही आहे ना. तुम्हाला नॅशनल डॉक्युमेंट जमा केलेला आहे, त्या साहेबाचा टेबल बदलला, ते आम्ही काय करणार आहोत?
उद्धट वागणुकीचा व्हिडिओ व्हायरल. दाभाडे यांनी या वादग्रस्त प्रसंगाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला असून तो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे.
कसं मग तुम्ही असे कसे उत्तर देऊन राहिले? तुम्ही म्हणता कलेक्टरजवळ जाय का राष्ट्रपतीजवळ जाय?
या प्रकरणामुळे नागरिकांच्या कामात अडथळे निर्माण होत असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
मग मग तुम्ही तुम्ही माझ्यासोबत असे काऊन नाही बोलू राहिले?
तसेच संबंधित कर्मचारी नियमितपणे मुख्यालयात राहत नसल्याचेही त्यांनी नमूद केले आहे.
मग तुम्ही की अर्ज आहे काय? तुम्ही माझ्यावर कल्ला काऊन करू राहिले? कल्ला तुम्ही तुम्ही कल्ला काऊन करू राहिले?
मुख्यमंत्री आणि आमदारांनाही निवेदन पाठवले.
अरे मला अधिकार आहे विचारायचा, स्वतंत्र नागरिक आहो मी.
या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित लिपिकावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
मग तुम्ही तर मला ते विचारायचं, ते सांगायला पाहिजे होतं. तुम्ही त्या दिवशी मला म्हटलं तहसीलदार साहेबाला जाऊन भेटा, तुम्ही म्हणता SDOले भेटा, तुम्ही कोणाला भेटा म्हणता तुम्ही.
याशिवाय मुख्यमंत्री, आमदार आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या निवेदनाच्या प्रती पाठवून लक्ष घालण्याची विनंती केली आहे.
मग नॅशनल डॉक्युमेंट तुम्हाला चालत नाही काय? नॅशनल डॉक्युमेंट चालत नाही का तुम्हाला? हा, बस बस.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तुमचं नाव काय?
माझं पूर्ण नाव श्रोतापन्न प्रल्हाद दाभाडे.
आणि त्या दिवशी काय झालं होतं? काही गोंधळ म्हणजे सगळं म्हणजे लोक म्हणत होते की काहीतरी त्या तहसील कार्यालयातील कोणतरी अधिकाऱ्याचं आणि तुमचं काहीतरी झालं म्हणतात.
तिथं विषय असा झालेला आहे की 14/10/2024ला एक अर्ज दाखल केलेला आहे, म्हणजे राजपत्रासहित राजपत्र, त्यानंतर जो अर्ज आहे, अर्ज म्हणजे प्रामाणिकपणे अर्ज देऊनही तिथं मी
नेमकं कोणाच्या कोणाच्या नावाचा अर्ज होता?
ते माझे संबंधित व्यक्ती आहेत, मित्र आहेत माझे, ते बाहेरगावी राहतात.
बरं बरं. अच्छा.
त्यांचं कवठाळा शिवारामध्ये शेती आहे आणि त्या व्यक्तीच्या आईचं लग्न झालं असल्यामुळे वडिलांनी शेती दिली होती. आता त्यांना ते नाव चेंज करायचं आहे, म्हणजे पतीचं नाव जोडायचं आहे.
बरं बरं.
पण त्या विचारामध्ये तिथं मला फोन आला की बा जसं आपलं काम झालं का, तुम्ही पाहून घ्या म्हणे. तिथं गेलो असता त्या साहेबांना विचारलं, गोरे साहेब आहेत तिथं, तर गोरे साहेबाला विचारलं की जसं बा हे असं असं काम झालं काय, आमचं झालं का, नाव दुरुस्ती झाली का किंवा आदेश झाला का? तर त्यांनी मला उत्तर न देता ते इतके खवळले माझ्यावरती की तुझ्यावर FIR दाखल करीन आणि तुला माझ्याजवळ यायचं नाही, तुझ्या नावाचा अर्ज नाही आहे आणि जर तू आता आला तर खुर्ची फेकून मारेल, तू कोणाजवळही जा, मला काही फरक पडत नाही, तू SDOला भेट की कलेक्टरला भेट, मला काही घेणं देणं नाही. इथपर्यंत माझ्यासोबत त्यांनी हे केलं. आणि नंतर मग तिथून मग मी निघून आलो. निघून आल्यानंतर हे तहसीलदार साहेबांना सुद्धा भेटलो मी. तहसीलदार साहेब म्हणत की बा तुम्ही 2-4 दिवस थांबून जा. पण 2-4 दिवस थांबून जा म्हटल्यावर कसं असते माहिती आहे का, एवढा काही विषय झाल्यानंतरही जर अधिकारीच अशा मुजोर कर्मचाऱ्यांना जर पाठीशी जर घालतील तर मग गोरगरिबाचं काय, असा प्रश्न निर्माण होतो.
तहसीलदार साहेबांनी मग त्या विषयाची काही चौकशी वगैरे केली नाही काय?
नाही, आतापर्यंत तर काही नाही, चौकशी वगैरे काही केलेली नाही आहे. ते चौकशी केली नाही. त्याच्यानंतर मी आयुक्तालय यांना तक्रार दाखल केलेली आहे, लेखी तक्रार दाखल केलेली आहे. त्याचे जे प्रतिलिपी आहेत, प्रतिलिपी माजी कामगार मंत्री संजूभाऊ कुटे, त्याच्यानंतर कामगार मंत्री श्री आपले आकाशदादा फुंडकर व आपले SDO साहेब जळगाव जामोद आणि तहसीलदार साहेब आपले संग्रामपूर यांना दिलेले आहेत. आता
तुमची अपेक्षा काय आहे, नेमकी अपेक्षा काय आहे मग?
अपेक्षा अशीच आहे की तो जो टेबल आहे त्या टेबल तो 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 टेबल किंवा व्यतिरिक्त कोणताही टेबल हा जनतेच्या कामासाठी आहे. जनता जर त्यांना येऊन विचारणार नाही तर मग कोणाला विचारेल? छोट्या छोट्या गोष्टी अधिकाऱ्याला जाऊन ती विचारू शकत नाही ना. त्याच्यासाठीच हे बाबू लोक आहेत, साहेब लोक आहेत, यांना विचारूनच ते मार्ग काढतील ना. पण जर अशी उद्धटपणासारखी जर जनतेची वागणूक जर असेल तर मग यांचा त्या खुर्चीवर बसायचा अधिकारच नाही आहे. असं दिसून येते सरळ सरळ की यांना त्या नोकरीची आवश्यकता नाही आहे आणि हे जनतेच्या कामासाठी नाही आहेत. मग याचा अर्थ असा आहे की यांना त्या कामाची आवश्यकता नाही, नोकरीची आवश्यकता नाही. त्यानुसार शासनाने यांच्यावर कारवाई करून यांना निलंबित करावं आणि यांना मुख्यालय जमा करून टाकावं.
सर नमस्कार. आपण इथं तहसील कार्यालयाला किती दिवस झाले रुजू झाले?
मी सर जवळपास एकच महिना झाला मी रुजू झालेलो आहे इथं.
बरं बरं. त्या दिवशी काय झालं होतं ते प्रकरण?
सर, मी एक जबाबदार व्यक्ती म्हणजे शासनाने मला नियुक्त केलेला आहे या टेबलवर RC 2च्या आणि मला एकच महिना झालेला आहे. परंतु दाभाडे नामक हा जो व्यक्ती आहे, जो महसुली अधिकारी यांचा सेवानिवृत्त पुत्र असा मुलगा म्हणून म्हणतो आणि मला सर्व अनुभव आहे त्याच्या या गोष्टीचा.
अच्छा.
परंतु माझं म्हणणं असं आहे की एखाद्या अर्जदाराने जर अर्ज केला असेल आणि त्यांनी विशिष्ट प्रकारचे प्रकरण आपल्याकडे पंचबद्ध असेल किंवा आहे किंवा नाही याची शहानिशा न करता संबंधित व्यक्तीने त्याबद्दल आदेश पारित झाला काय अशा प्रकारचं त्यांना मला विचारणा केली. परंतु मी म्हटलं की दादा, तुम्ही सदर या प्रकरणामध्ये आपल्याला त्या व्यक्तीने प्राधिकृत केले आहे किंवा कसे, तर त्यांनी सांगितले नाही. मी त्यांना जो मला प्रभार दिलेली आहे त्या लिस्ट त्यांना दाखवून त्यांना हे सुद्धा म्हटलेलं आहे की याच्यामध्ये आपलं नाव असेल तर आपण मला सांगावे, मी तुमचं 10 ते 15 मिनटं तुमचं काम पूर्ण करून देईन.
आम्ही त्यांची मुलाखत घेतली.
परंतु सदर व्यक्तीनं
त्यांचं असं म्हणणं झालं की बा माझा मित्र आहे ज्यांचं प्रकरण तुमच्याकडे आहे आणि त्यांनी मला सांगितलं की बा माझं येणं होत नाही, त्यामुळे मी साहेबांना विचारपूस केली. तर नेमकी म्हणजे तुम्ही माहिती का नाही दिली त्यांना? म्हणजे अपरिचित होते त्याच्यामुळे नाही दिली का सर?
सदर व्यक्ती हा अपरिचित होता, परंतु ज्या व्यक्तीचे ते नाव घेत आहे त्यांचा मी मित्र आहे असं जे म्हणतात संबोधतात, परंतु कोण्याही मित्राचा असो किंवा नातेवाईकाचा असो किंवा वारसाचा असो, तर अशा व्यक्तींना त्यांना प्राधिकृत करणे हे महत्त्वाचे आहे.
बरोबर
आणि त्यांचा मित्र आहे, पण मला थोडी माहीत आहे की तो त्याचा मित्र आहे किंवा नाही.
बरोबर बरोबर.
सदर व्यक्तीनं जर प्राधिकृत केलं असेल तर मला मान्य आहे, किंवा त्यांनी जर समजा शासनाची विधी सनद घेतली असेल विधीची, तर ते विचारण्यास मला ग्राह्य आहे. पण सामान्य व्यक्ती येऊन मी मित्र आहे, मी नातेवाईक आहे असं विचारणं हे योग्य नाही, कारण एखाद्या व्यक्तीची गोपनीय माहिती सांगणे हे योग्य होणार नाही. कारण उद्या जर तुम्ही संबंधित व्यक्तीने मी मित्र आहे असं म्हणून जर मी त्यांना माहिती दिली असती आणि संबंधित अर्जदारांना म्हटलं माझा हा मित्रच नाही किंवा मी त्यांना प्राधिकृत केलंच नाही, तर तुम्ही माझी खाजगी माहिती संबंधित व्यक्तीला कशी दिली त्याच्याबाबत जर विचारलं तर मी शासनाचा एक घटक म्हणून, मी एक नोकर म्हणून किंवा मी एक जबाबदार नोकरदार म्हणून मी त्यांना जर माहिती दिली तर माझ्यावर कारवाई निश्चित होईल हे माझी शंका नाही. आणि जर मी माझ्या अशा प्रकारचा त्यांनी व्यक्तीने व्हिडिओ काढला असेल, परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की सदर व्यक्तीने जर प्राधिकृत केले असेल तर तो मला विचारण्यास बाध्य आहे किंवा वकिलांना बाध्य आहे किंवा एखादा पत्रकार, माननीय पत्रकार असेल तर असाही व्यक्ती मला विचारू शकते, कारण त्यांना विशिष्ट पत्रकाराची सनद भेटलेली आहे, त्याला एक नोटिफिकेशन दिलेलं आहे, किंवा एखादा वकील असेल तर त्याला शासनानं सनद दिलेली आहे, किंवा इतर व्यक्ती ज्यांना अशा प्रकारचं जर ग्राह्य केलं असेल एका विशिष्ट पत्राने तर मी त्यांना माहिती देण्यास ग्राह्य आहे, बांधिलकी आहे. मी या टेबलवर बसलेला आहे, माझं कामच ते आहे की संबंधित व्यक्तीची कोणतीही अडचण न येता त्यांचं काम करून देणे. अडचण असेल तर त्यांनी मला विचारावं, मी त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून.
सर, तुमचा जो त्या दिवसचा व्हिडिओ थोडासा व्हायरल झालेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे एकदम रागाच्या भरात म्हणत आहात की तुम्ही इथून निघून जा, नाहीतर मी तुम्हाला चेअर फेकून मारेल.
सर, संबंधित व्यक्तीने जेव्हा मला विचारलं की माझा आदेश झाले का एखाद्या याच्यासारखं की तो कशातही त्याचा इन्व्हॉल्व नाही आहे, अर्जदार नाही, प्राधिकृत केलेला नाही, अशा व्यक्तीनं विचारणं योग्य नव्हतं. परंतु त्याला मी तरी सांगितलं की बा ही माझी लिस्ट आहे, याच्यामध्ये आपलं नाव असेल तर आपण सांगावे. परंतु तरीही त्याने काही सांगितलं नाही. तरी माझा आदेश झाला का, तुम्ही मला काय समजता असं तसं. मग त्याचा आवाज वाढल्याच्यानं माझाही मनाचा ताबा सुटला, मी त्याला बोललो असेल. आणि तसंच मी जर त्या व्हिडिओमध्ये म्हटलं असेल खुर्ची फेकून मारेल, तर आवाजावाना कसं रागाच्या भरात माझं तसं झालेलं असेल तर मी त्याची क्षमा मागतो. मी मान्य आहे असं जर म्हटलं असेल तर मी क्षमा मागतो. परंतु मी याद्वारे बी असं इच्छित करीतो पत्रकाराद्वारे किंवा इतर व्यक्तीद्वारे की सामान्य व्यक्तीचा अर्ज केल्यानंतर सामान्य अर्जदार किंवा त्याचा जो गैरअर्जदार त्यांनी विचारणा करावी. इतर व्यक्तीने किंवा एजंटने माझ्याकडे त्याबाबत कोण्याही व्यक्तीबाबत त्याची माहिती विचारू नये, कारण तो त्याचा बांधिलकी नाही. त्यांनी जर अशा प्रकारचं प्रतिज्ञालेख म्हणजे जे आहे त्याचं प्राधिकृत त्यांना केलेलं असेल.